सुपारी पार्ट 4साठी आम्ही शूटिंगसाठी आलो आहे. आता अजून चौघं पाच जण यायचे आहेत आणि आता अण्णा आलाय, आमचा कपिल भाऊ आलाय आणि रोहनदादा आल्यात आणि आता अजून दोघं तिघं येणार आहेत. ते आल्यावर आम्ही शूटिंग चालू करणार आहे आणि थोड्या दिवसातच आज तो व्हिडिओ रिलीज होणार आहे. तर तुमचे लाईक शेअर करा आणि व्हिडिओ करायला मजा यायला. तुम्ही लाईक केल्यामुळे आम्हाला आणि जरा जोश आला आहे. अण्णा, कसं वाटतं व्हिडिओ करायला?
अवघड आहे.
<laughs> अण्णाला अवघड आहे. त्यामुळे कसं आहे, एक प्रयत्न करायला आहे छोटासा आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असाच पाठीशी राहून दे. आणि थोड्या दिवसात आम्ही म्हणजे आम्ही वेबसिरीज पण चालू करणार आहे. त्यासाठी एक थोडीशी आम्ही प्रॅक्टिस केल्यावर आम्ही करालोय थोडे थोडे व्हिडिओ. तुमचा सगळ्यांचा असाच सपोर्ट राहून दे. धन्यवाद.